मैत्रिणींनो नमस्कार, मी Priti More. आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर मी माझी एक स्वरचित कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे गोठलेल्या भावना. कवितेचं शीर्षक आहे गोठलेल्या भावना. कविता सादर करण्यापूर्वी माझी एक तुम्हा सर्वांना विनंती आहे, माझं चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन कविता ऐकायला मिळतील आणि माझ्या शब्दांना मला प्रेरणा मिळेल. चला तर मग कविता आपण आज सादर करते आहे. कवितेचं शीर्षक गोठलेल्या भावना. गोठल्या गेल्या आहे तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे कित्येक अश्रूंच्या धारांमधून जपलेल्या भावना. गोठल्या गेल्या आहेत तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे कित्येक अश्रूंच्या धारांमधून जपलेल्या भावना. कधी नवऱ्याच्या शब्दातून, कधी माहेरच्या, तर कधी मुलांच्या बेफिक्रेतून. कधी नवऱ्याच्या शब्दातून, कधी माहेरच्या, तर कधी मुलांच्या बेफिक्रेतून हळूहळू गोठत गेल्या, हळूहळू गोठत गेल्या. ती बोलत नाही, ती बोलत नाही, कारण बोलली तर घराचे शांत समाधान डळमळेल म्हणते. ती बोलत नाही कारण बोलली तर घराचे शांत समाधान डळमळेल म्हणते. ती रडत नाही, ती रडत नाही, कारण रडली तर दुःख जास्त जड होईल म्हणते. कारण रडली तर दुःख जास्त जड होईल म्हणते. ती फक्त जगते, ती फक्त जगते घरासाठी, लोकांसाठी, पण स्वतःसाठी ते कुणालाच आठवत नाही. पण स्वतःसाठी ते कुणालाच आठवत नाही. तिच्या हसण्यातून फुलवलेलं दुःख कुणाला दिसत नाही. तिच्या हसण्यातून फुलवलेलं दुःख कुणाला दिसत नाही. तिच्या शांततेतून ओघळलेली असहाय्यता, तिच्या शांततेतून ओघळलेली असहाय्यता कुणाला जाणवते का? तिच्या शांततेतून ओघळलेली असहाय्यता कुणाला जाणवते का? ती गोठत ती गोठते सगळं, ती गोठते सगळं. मनातलं मळप, अपमानाचे क्षण, प्रेमासाठी वाट पाहिलेली रात्र. कारण ती स्त्री आहे, कारण ती स्त्री आहे, तिला शिकवलं गेलं आहे. कारण ती स्त्री आहे, तिला शिकवलं गेलं आहे. सहन करावं लागतं, सहन करावं लागतं. धन्यवाद. कविता आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.